दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आज पुण्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आम्ही इथं आत्मक्लेश आंदोलन म्हटलं तरी चालेल आम्ही करत आहोत. त्याचं मुख्य कारण असं आहे की 18व्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये ज्या 5 अनुसूचित जातींसाठी राखीव जागा आहेत त्या 5 मध्ये 2 जागावरती राष्ट्रीय स्तरावरच्या राजकीय पक्षांनी बोगस उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. नवनीत राणा यांना भाजपच्या मार्फत नवनीत राणांना मागासवर्गीय जागेवर उभा केलेला आहे, तर लातूरमध्ये काँग्रेसनं डॉक्टर शिवाजी कोळगे या लिंगायत समाजातल्या माणसाला उमेदवारी जाहीर केलेली आहे. खरं तर 5 जागेमध्ये कुठल्याही ओरिजिनल मुळातल्या खऱ्या खोऱ्या दलिताला उमेदवारी द्यावी हे आमचं म्हणणं आहे. तो त्यांच्या पक्षातल्या माणसाला त्यांनी द्यावी, त्यांच्या आवडीच्या माणसाच्या पसंतीच्या उमेदवाराला त्यांनी निवडावा, आमचं त्याबद्दल तक्रार नाही. परंतु ज्यांच्यासाठी ह्या जागा आहेत त्या जागेवरती गावातलाच सवर्ण बनावट जात प्रमाणपत्र तयार करतो आणि जागा हिसकावण्याचा प्रयत्न करतोय. हा संविधानाची पायमल्ली आहे. आमच्या डोळ्या देखत संविधानाची पानं फाटतायत, दलितांचे राजकीय हक्क हिरावून घेतले जात आहेत. या गोष्टीचा खरं तर निषेध व्हायला पाहिजे. आम्ही तो निषेध करूनही पाहिलं, परंतु कुणामध्ये काहीही फरक पडत नाही, म्हणून आम्ही इथं आत्मक्लेश करण्यासाठी बसलेलो आहोत. उद्या आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रारही करणार आहोत आणि वेळ प्रसंगी आम्ही या मुद्द्यावरती रीट आमची कोर्टामध्ये दाखल करतोय.